नमस्कार, आज आपण बनवणार आहोत विदर्भामध्ये घराघरात बनवला जाणारा आणि सर्वांना आवडणारा पदार्थ म्हणजेच kaccha chivda. अगदी बाजारात मिळतो तसाच चिवडा आपण बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सर्वात आधी घ्यायचे शेंगदाणे. मी इथे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. तुम्ही कच्चे शेंगदाणे सुद्धा वापरू शकता, पण तळलेल्या शेंगदाण्याची चव खूप छान येते. त्यानंतर घ्यायचे फुटाणे, 2 बारीक चिरलेले कांदे, आले मिरचीचा ठेचा, अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा धनेपूड, चवीपुरतं काळं मीठ. यात काळं मीठ घालणं आवश्यक आहे. मीठ थोडं कमी घालायचं, मुरमुरामध्ये सुद्धा मीठ असतं. थोडी हळद आणि तिखट. शेंगदाण्याचं तळलेलंच तेल होतं, त्याला थंड करून मी इथे घातलं आहे. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता घालू 1 वाटी पातळ पोहे. याला सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचे मुरमुरे. याला सुद्धा दोन्ही हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चिवडा मिक्स करून झालेला आहे. आता यावर घालायची कोथिंबीर आणि कांद्याची पात. आता हिवाळा सुरू आहे आणि कांद्याच्या पात घातलेला चिवडा खूप छान लागतो. याला सुद्धा मस्त एकत्र करून घेऊ. बाजारात जो चिवडा मिळतो तो छान कागदावर मिळतो, तर आपण चिवडा कागदावरच घेऊया. त्यावर घालू छान कोथिंबीर आणि कांद्याची पात. या चिवड्याबरोबर आपल्याला मिळतो फिंगर, लिंबू आणि मुळा. छान चिवड्यावर लिंबू पिळायचं आणि खायचं. खूप झणझणीत चिवडा झालेला आहे. नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.